शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, महाराष्ट्रातील शंभर शेतकऱ्यांना नोटिसा, तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा दावा, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, रस्त्यावर सोयाबीन फेकत शेतकऱ्यांचं आंदोलन, भाववाढीची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात रब्बी पीक विम्यासाठी एक्केचाळीस लाख अर्ज दाखल. पुढली मोठी बातमी निघते, नवीन तूर बाजारात येताच तुरीच्या दरात तीन हजार रुपयांची घसरण, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, पुन्हा चक्रीवादळ धडकणार, पुढील अठ्ठेचाळीस तास धोक्याचे, अतिमुसळधार पावसाचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन हमी भाव केंद्राकडे शेतकऱ्यांची वाट, राज्यात खरेदी केवळ दहा टक्के. पुढली मोठी बातमी निघते, कापूस सोयाबीन अनुदानाचे किती वाटप झालं, अठ्ठावीस लाख खातेदार अजूनही वंचित का, विरोधकांचा सरकारला सवाल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. एक जानेवारीपासून विना हमी देण्यात येणाऱ्या कर्जाच्या मर्यादेमध्ये मोठी वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, भावाचे पीक कर्ज आता लाडक्या बहिणीच्या मुठीत, सातबाऱ्यानुसारच मिळणार पीक कर्ज. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टी बाधितांच्या मदतीसाठी चारशे चौतीस कोटींच्या निधीची मंजुरी, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.